तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण विविध प्रकारचे ड्रायफ्रूट एक्सप्लोर करणार आहोत आणि तेही स्वस्त मस्त दरामध्ये, म्हणजेच होलसेल रेटमध्ये. तर या सर्व गोष्टी एक्सप्लोर करण्यासाठी आज आपण कुठे आलो आहोत? तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलो आहोत क्रॉफर्ड मार्केट येथे. तर क्रॉफर्ड मार्केटची जी जुनी इमारत आहे त्याच्या आतमध्ये जे महात्मा ज्योतिबा फुले मार्केट आहे तिथे शॉप नंबर 108 सर्वज्ञ ड्रायफ्रुट्स ह्या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि ह्यांच्याकडेच आपण विविध प्रकारचे ड्रायफ्रुट्स, खडे मसाले, मुखवास आयटम अशा सर्व गोष्टी एक्सप्लोर करणार आहोत आणि त्याची प्राइस जाणून घेणार आहोत. तर आता या स्टोअरचा प्रॉपर ऍड्रेस, लोकेशन, लँडमार्क आणि कॉन्टॅक्ट नंबर मी व्हिडिओच्या एंड मध्ये व्यवस्थितपणे समजावून सांगितलंय, त्यामुळे व्हिडिओ एंड पर्यंत पाहत राहा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपल्याबरोबर सर्वज्ञ ड्रायफ्रुट्सचे ओनर श्री प्रवीण वाघ आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमच्या ब्लॉगमध्ये. तर क्रॉफर्ड मार्केट सारख्या एरियामध्ये तुम्ही हा बिझनेस केव्हापासून रन करताय?
आमची थर्ड जनरेशन आहे, तिसरी पिढी.
तिसरी पिढी आहे,
आमची पहिल्या दोन जनरेशन जे आहेत त्यांचं फ्रुट्स मोठं काम होतं इथे. आता न्यू जनरेशन आम्ही आहे, तर आम्ही थोडं जरा चेंज म्हणून ड्रायफ्रुट्स आणि मसाले, मुखवास या सगळ्या व्हरायटीज मध्ये घुसलेलो आहोत. आणि आपल्याकडे स्पेशली इंडियन व्हरायटी, इम्पोर्टेड सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट आपल्याकडे भेटून जातात. आपल्याकडे बऱ्याच पूर्वीपासून बरेचसे सेलिब्रिटीज येतात.
मराठी सेलिब्रिटी.
मराठी सेलिब्रिटीज पण आहेत, हॉलिवूडचे पण येतात.
अच्छा,
जसं की हो, जस्ट आता मानसी नाईक आपल्याकडे येऊन गेल्या, त्यांनी व्हिजिट दिली शॉपला. त्या पूर्वीपासून येतात, पण आता 2-3 दिवसांपूर्वी. तसंच हेमांगी कवी, बरेचसे अजून बरीचशी नावं आहेत. आणि कस्टमर हो खूप जुने जुने कस्टमर आहेत.
हे सर्व तुमचे जुने कस्टमर आहेत,
तसेच प्रॉपर जरूर जरूर नक्की.
ही तर खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर पाहूया आता एक एक व्हरायटी.
काजूमध्ये बघूया, कारण काजू आमच्याकडे गोवा काजू स्पेशली येतो, कोकणातला ओरिजिनल गोवा काजू.
कोकणातला काजू
जशी साईज पाहिजे तशी साईज भेटेल आपल्याला.
आणि प्राइस हीच आहे का?
आता आम्ही तुम्हाला थोडा मोठे साईज दाखवतोय. हा 1600 रुपये किलो आहे.
1600 रुपये केजी,
स्टार्टिंग आपल्याकडे 1000 रुपये किलो पासून आहे, 980 पण आहे. हा स्टार्टिंग काजू आहे, ह्याला पण टेस्ट चांगली येणार.
म्हणजे साईज नुसार प्राइस आहे.
साईज नुसार प्राइस आहे. कुकिंग साठी लागतात महिलांना, तर ते पाकळी काजू आहे.
भाजीत टाकायला, खिरीत टाकायला.
हो, तो पण गोवा काजू आहे, कोकणचा.
1100 रुपये पर केजी आहे का?
हो, 1100 रुपये पर केजी आहे. तसंच
हा तुकडा आहे.
हा तुकडा आहे, हा काही बनवण्यासाठीच यूज केला जातो जास्ती करून. 980 केजी आहे. ग्रेव्हीसाठी लागतो तो ग्रेव्हीचा काजू पण आहे, छोटी साईज. थोडे टेस्ट डिफरन्स पाहिजे म्हणून सॉल्टेड, रोस्टेड काजू, फ्राय काजू आहे. व्हरायटीज छोटी मोठी दोन्ही पण याच्यामध्ये येते. तसंच इकडे तुम्ही बघाल काजू मधली जी सर्व व्हरायटी आहे, फ्लेवर वाली.
हे सर्व फ्लेवर वाले आहेत.
हो, फ्लेवर कॅश्यू आहेत.
आणि ती वरची प्राइस आहे तीच प्राइस आहे ना?
हो, वरची प्राइस जी आहे 1400 रुपये किलो. कोणताही फ्लेवर घ्या. मसाला कॅज्यू आहे. ते फ्लेवर आपण स्वतः बनवून मागवतो, त्यानुसार टेस्ट पण आपली बेस्ट राहते. बदाम मध्ये अमेरिकन बदाम आहे, त्याच्यामध्ये छोटी साईज पण आहे, मीडियम साईज आहे, काही मोठी साईज आहे. स्पेशली जो चालतो तो इराणी बदाम. इराणी बदाम दाखव.
हा जास्त चालतो का?
हो, हा काय ह्याच्यामध्ये ऑइल कंटेंट खूप असतं आणि मेमरीसाठी चांगला असतो. त्यानुसार पाण्यात भिजून खायला हा सगळ्यात बेस्ट. लहान मुलांपासून.
3200 रुपये पर केजी आहे.
हो, 3200 रुपये. 3600 आहे. मोठी साईज 4800 आहे.
इराणी पद्धतीचे.
हो, इराणी मोठी साईज, मोठी साईज आहे.
मामरा बदाम पण बोलतात ना याला?
हो, मामरा बदाम पण होतात. बदाम मध्ये पण आजकाल खूप फ्लेवर पण आलेले आहेत. त्याच्यामध्ये कॅरमल अल्मंड आहे, रोज अल्मंड येतो, हा केशर अल्मंड आहे, सॅफ्रॉन अल्मंड बोलतात.
त्या केसर अल्मंड मी पहिल्यांदा पाहतोय हा.
ओके. आणि हा सर्वात आजकाल युनिक चालू आहे तो लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अल्मंड नटीज. ह्याच्यामध्ये चॉकलेट कोटेड केलेले आहे. खूप छान व्हरायटी लागते खायला पण खूप सुंदर.
आणि खूप सुंदर टेस्ट असते याची. लहानपणी मला खूप आवडायचे.
अल्मंड मध्ये पण सॉल्टेड तुम्हाला जशी साईज पाहिजे, छोटी मोठी साईज मध्ये दोन्ही भेटून जाणार.
आणि सालवाले काजू कसे आहेत?
सालवाले काजू हे 1400 रुपये किलो आहेत. थोडी छोटी साईज असेल 1200, पण ही एकदम मोठी साईज आहे, 180 ची काउंट येते ती आहे. किशमिश मध्ये पण आहेत भरपूर व्हरायटीज.
मनुके आहेत ना?
हो, काही सांगलीवरून येत आहेत. तसंच आपल्या इंडियन व्हरायटीज आहेत त्या दोन्ही पण. त्याच्यानंतर ही अफगाण किशमिश आहे. हा मुनाक्का आहे, हा अफगाणचा येतो. त्याच्यानंतर अफगाण ब्लॅक किशमिश आहे. ही सीड वाली किशमिश आहे ब्लॅक मध्ये, जी पाण्यामध्ये भिजून खायची. ही पण अफगाण किशमिश आहे, लॉंग किशमिश बोलतात ती. ती दाखव अफगाण किशमिश.
अफगाण किसमिस.
अफगाण किशमिश
प्राइस काय असेल याची?
ही 1600 रुपये किलो.
बरण्यांवरती जी प्राइस आहे तीच प्राइस आहे ना सर्वीकडे?
हो, होलसेल रेट टाकून देतो आम्ही, Wholesale rate.
पूर्णपणे होलसेल रेट.
Irani पिस्तेच आहेत, इराणी पिस्ते आहेत व्हरायटी मध्ये तुम्ही बघू शकता. छोटी साईज पासून मोठी साईज आहे. त्याच्यानंतर प्लेन पिस्ते येतात, त्याच्यामध्ये छोटी मोठी साईज येते. ही तुकडी अक्रोड आहे, ही तुकडी अक्रोड आहे. हा बघा, मोठी साईज वॉलनट्स पण आहेत. हे मगज अक्रोड चिल्ली आहे.
आणि अक्रोड कुठून येतात?
इंडियन अक्रोड पण येतात, पण थोडं जरा ऑइल जास्त असल्यामुळे खूप कमी चालतात. ही बघा.
पूर्ण तेल लागलं तुमच्या बोट.
हो, पूर्ण तेल. जेवढं तुम्ही प्रेस करणार, जेवढा तुम्ही प्रेस करणार तेवढं त्याच्यातून ऑइल निघणार.
म्हणजे जेवढं ऑइल कंटेंट असतं,
पण जास्त करून आपल्या बॉडीसाठी हे ऑइल खूप चांगलं असतं.
पण जेवढं ऑइल कंटेंट जास्त तेवढं त्या ड्रायफ्रूटची क्वालिटी चांगली ना.
क्वालिटी चांगली येते, ती क्वालिटी चांगली, सर्वात चांगली. जसं की मिक्स सीड्स आहे, हा रोस्टेड सॉल्टेड मिक्स सीड आहे, सनफ्लॉवर सीड आहे, पंपकिन सीड आहे, वॉटरमेलन आहे, चिया सीड आहे, फ्लॅक्स सीड्स येते, भरपूर व्हरायटी येते. ही पंपकिन सीड आहे, हिच्यात खूप प्रमाणात प्रोटीन्स, सर्वात जास्त प्रमाण प्रोटीन्स आहे याच्यामध्ये आजकाल. त्याच्यानंतर आपण बघू शकता इथे जर्दाळूची व्हरायटी आहे. जर्दाळू आपलं काश्मीरी येतं आणि हे इम्पोर्टेड आहे.
साधारण 1200, 1400, 1800 रुपये पर केजी.
हो, 1200 नाही, कमी रेंज मध्ये पण आता 680, 880 पासून स्टार्टिंग आहे जर्दाळूची. तसंच इंडियन खारीक आहे, ही इम्पोर्टेड खारीक आहे, ते अफगाण खारीक बोलतात. खारीक तुकडा आहे, तुम्हाला आज मेहनत नाही करायची तर खारीकचा डायरेक्ट ग्राइंड केलेली पावडर पण भेटून जाते, पावडर पण भेटून जाते.
अच्छा, पावडर पण आहे, डायरेक्ट दुधात टाकू शकतो.
हो, हे हॅझल नट्स आजकाल फेरेरो रोशर मध्ये जे सापडलं जातं ती व्हरायटी हॅझल नट्सची, ती पण आपल्याकडे एकदम चांगल्या प्रकारची भेटेल. मॅकेडेमिया नट्स आहेत, पिकन नट्स आहे, ही व्हरायटी आजकाल खूप चालू आहे. ब्राझील नट्स आहेत.
हे सगळे इम्पोर्टेड ड्रायफ्रूट आहेत.
हो, इम्पोर्टेड आहे. 3800 आहे, 36 आहे, असे वेगवेगळे त्याच्यात प्राइजेस आहेत. आवळ्यामध्ये तुम्हाला साखर आवळा आहे आणि आवळा आहे. कोकोनटची स्लाइस पाहिजे, कोकोनटची स्लाइस पण भेटणार.
अच्छा, ते पण आहे.
हो.
सुक्या नारळाचं आहे ना ते?
हो, सुका नारळाचे. चॉकलेट्स व्हरायटीज मध्ये बघायला गेलं तर चॉकलेट्स व्हरायटी मध्ये पण भरपूर आहेत. ड्रायफ्रूट चॉकलेट आहेत, हे बघा.
आणि ते स्वस्त मस्त रेटमध्ये, होलसेल रेटमध्ये.
हो, हे अल्मंडचं बनवलेलं अल्मंड रोका आहे, अल्मंड ब्रिटल आजकाल जे जास्ती ट्रेंड करते, पण हे शुगर फ्री मध्ये पण आहे आपल्याकडे. आणि हे साधा अल्मंड ब्रिटल आहे.
रोस्टेड आल्मंड ब्रिटल.
हा, 1000 रुपये किलो पासून हे शुगर फ्री 1600-1400 रुपये किलो पर्यंत आहे. ह्याच्यामध्ये पण व्हरायटी आहे, शुगर फ्री आहे आणि ही थोडी शुगर वाली, शुगर कोटेड आहे.
आणि प्रवीणजी, थोडीशी गरम मसाल्याची पण माहिती द्या, कोणकोणते प्रोडक्ट आहेत.
जरूर. आपल्या रेग्युलर खाण्यामध्ये येतो तो जिरा, त्याच्यानंतर शाही जिरा आहे, ब्लॅक पेपर चांगली व्हरायटी आपल्याकडे येते, क्लोव्हची चांगली व्हरायटी, लवंग, हे स्टार अनिस आहे, जावेंत्री आहे.
चक्रफूल ना ते?
हो, चक्रफूल बोलतात आपल्या मराठीमध्ये, चक्रफूल जास्ती करून. जावेंत्री हे बिर्याणीमध्ये यूज केलं जातं, रेग्युलर पण खाऊ शकतो आपण, मसाले व्हरायटी चांगली येते. त्याच्यानंतर दालचिनी आहे, ब्लॅक इलायची आहे. त्याच्यानंतर आपण पुढे गेले तर हे ड्राईड मध्ये फ्रुट्स आहेत, किवी आहे, पायनॅपल आहे, जर्दालू आहे, ॲप्रिकॉट बोलतात ज्याला, ब्लॅक प्लम्स आहेत. ही पेरूची व्हरायटी आहे, ड्राईड केलेला पेरू आहे, हे ड्राईड पेरू आहेत.
ड्राय केलेला पेरू आणि त्याचा सुगंध काय मस्त आहे.
हो हो, टेस्टही खूप छान आहे त्याची आणि आजकाल ट्रेंड मध्ये आहे तो पण. ही पण क्रॅनबेरी आहे, ब्लूबेरी आहे.
तर आता स्टोअरची बाहेरची बाजू आहे, इथे कोणकोणते ड्रायफ्रुट्स आहेत?
इथे अंजीरमध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता. अंजीरमध्ये छोटी साईज पासून मीडियम साईज आहे, हो, मोठी साईज पण आहे, 2000 रुपये किलो, चांगली व्हरायटी आहे ते.
1200 पासून स्टार्ट आहे ना? हे साईज नुसार प्राइस आहे ना ऍक्च्युली?
साईज नुसार प्राइस आहे त्याच्यामध्ये. ही बघा, एकदम मोठी साईज पाहिजे, मोठी साईज पण आहे.
एकदम प्रीमियम साईज.
हो,
आणि कुठून येतात हे?
हे सगळे अफगाणवाले येतात अंजीर. हो, ही कलमी डेट्स आहे, ब्लॅक कलर, एकदम फुल चांगली साईज.
अफगाणिस्तान. अतिशय पौष्टिक.
हो हो, गल्फ कंट्रीज मधून.
गल्फ कंट्रीज मधून येतात.
हे जॉर्डनचे आहे, हे 1200 रुपये किलो आहे.
1200 रुपये किलो.
तसंच आजकाल हेल्दी ट्रेंड मध्ये चालू असलेला अजून एक प्रकार मखाना.
मखाना.
आता जसं की गिफ्टिंग साठी तुम्हाला बघायला गेलं तर हे अंजीर स्वीट येतं, हे खजूर स्वीट आहे, हे अंजीरची कटली आहे. आणि सगळ्यात बेस्ट काय त्याच्यामध्ये शुगर फ्री आहे, त्याच्यामध्ये शुगर कंटेंट जरा पण नाहीये. बडोची
तर जो काय गोडवा आहे तो त्या ड्रायफ्रूटचा गोडवा आहे.
गोडवा आहे. हे बडोची सेंग येते, बडोची सेंग आहे.
शेंगदाणा.
तसंच काही बनवलेले आयटम असतात की फ्लेवर टाकून 3D पान आहे. हो, मिक्स ड्रायफ्रूट मध्ये पण हेल्दी मिक्स आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट कमी आणि बाकीच्या व्हरायटीज जास्ती येतात.
अच्छा, फ्रुट्स सुद्धा आहेत सुकवलेले, सीड्स पण आहे,
हो, सीड्स पण आहेत, फ्रुट्स पण आहेत, क्रॅनबेरी पण आहे आणि अल्मंड, कॅशिओ ह्या पण वस्तू आहेत, सर्व काही आहे.
सर्व काही A to Z
तसंच सकाळी नाश्त्यासाठी तुम्हाला पाहिजे तर दुधामध्ये टाकून फ्रूट अँड नट मुसली, हिच्यामध्ये पण तसंच सर्व ग्रेनचं हे केलेलं आहे, मुसली रेडी केलेली आहे.
स्लायसेस आहेत सर्व.
हो, स्लाइसेस आहे, प्रोटीन बीन्स आहेत.
आणि साधारण यांच्यामध्ये काय प्राइस आहे?
ह्याच्यामध्ये काही 900 रुपये किलो आहे, काही 1200 रुपये किलो आहे, वेगवेगळी व्हरायटी आहे. आता हे जसं हेल्दी मिक्स आहे, हे 1200 रुपये किलो आहे, पूर्ण ड्रायफ्रूट मिक्स, त्याच्या सगळ्यात जास्ती चालतं.
स्पेशली गणपती आणि नवरात्री प्रसादीसाठी 900 रुपये किलो.
हो, आणि ही व्हरायटी एक आहे, ह्याच्यामध्ये सर्व ड्रायफ्रुट्स येणार मिक्स, ही 1200 रुपये किलो आहे. ही पण व्हरायटी खूप चांगली आहे, मिक्स ड्रायफ्रूट टोटल. ही गार्लिक पण आहे, काश्मीरी गार्लिक बोलतात तिला.
काश्मीरी फुल बोलतात ना याला काहीतरी,
हा, काश्मीरी गार्लिक, हे एक कली लसूण बोललं तरी चालेल,
सुकवलेला जिंजर.
सुकवलेलं जिंजर आहे. आता सध्या मकर संक्रांती येते, त्यामुळे तिळाचे लाडू गुळामधले, हा गुळामधले तिळाचे लाडू, हे 120 ला हाफ केजी म्हणजे 240 केजी येणार.
एक महिना राहिला फक्त मकर संक्रांतीला. तिळाचे लाडू. प्राइस काय याची?
तसंच हे टॉफी चिक्की आहे, ही बारक्या मुलांना छोटी छोटी एक एक पीस तुम्ही देऊ शकता, रॅपिंग केलेली आहे. ही 4 in 1 chikki आहे. त्याच्यानंतर ही कोकोनट क्रश आहे, हा नॅचरली मुखवास आहे. भरपूर व्हरायटीज आहेत मुखवास मध्ये, भरपूर व्हरायटी आहेत. ही आपल्या मुलांना मिंटवाली लागते, व्हाईट मिंट आहे. कॅन्डीज मध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे. आंबा पोळी, आपली आंबा पोळी ही पण आहे, त्याच्यामध्ये फ्लेवर्स आहेत आंबा पोळीमध्ये पण, पेरू आहे, कच्चा आंब आहे, तसंच इमली आणि टोटल सगळं मिक्स मध्ये पण आहे.
आंबा पोळी, बरोबर. म्हणजे स्टोअरला व्हिजिट केला तर जास्तीत जास्त व्हरायटी आपण पाहू शकतो, त्यामुळे स्टोअरला व्हिजिट करा.
भरपूर व्हरायटीज बघायला भेटतील तुम्हाला, भरपूर व्हरायटी घेता पण येतील. व्हिजिट करणार तर अजून व्हरायटीज बघायला भेटणार. हे बघा, आता सुकं खोबरं आपलं कोकणातलं राजापूर खोबरं पण तुम्हाला, हा राजापुरी खोबरं पण भेटून जाणार आणि चांगली व्हरायटी भेटणार, फ्रेश आयटम भेटणार, जो पण आयटम भेटणार फ्रेश आयटम भेटणार आपल्याला.
राजापुरी खोबरा. आणि तुमची ऑनलाईन शॉपिंग सर्व्हिस कशी आहे?
ऑनलाईन शॉपिंग सर्व्हिस तुम्ही आमचा नंबर घ्या, आमच्या नंबरवरती कॉल करा, जी पण तुम्हाला व्हरायटीज पाहिजे ती व्हरायटी चूज केलेली तुम्हाला घरपोच फ्री होम डिलिव्हरी भेटून जाते.
All over Mumbai, all over Maharashtra, all over India
all over मुंबईमध्ये सगळीकडे, all over India पण होऊन जाते. ऑल ओव्हर इंडियामध्ये कसं आहे की फक्त कुरिअर चार्जेस जे काय असतील ते जसे असतील त्यानुसार आम्हाला पेड करावे लागतात.
paid करावं लागतं. अच्छा, ॲट that तुमच्या स्टोअरचा वर्किंग डेज आणि वर्किंग आवर सांगा ना.
तसं बघितलं तर 365 डेज आपल्याकडे शॉप ओपन आहे. फक्त काही 2 ते 4 सुट्ट्या सोडल्या तर आपल्याकडे सकाळी 9 ते संध्याकाळी 9 एवढ्या वेळामध्ये आपलं दुकान ओपन आहे.
त्या ॲट the end इकडचा ऍड्रेस मी तुम्हाला सांगतो, तो नोट करून घ्या. सर्वज्ञ ड्रायफ्रुट्स, शॉप नंबर 108, इनसाइड क्रॉफर्ड मार्केट, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले मार्केट, मुंबई 400001. आणि आता इथे यायचं कसं, तर जे वेस्टर्न रेल्वेचं मरीन लाईन स्टेशन आहे तिथून 10 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे आणि सेंट्रल रेल्वेचं जे CST station आहे तिथून सुद्धा 10 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे. तिथून जर तुम्ही येत असाल तर क्रॉफर्ड मार्केटची जुनी इमारत आहे, त्याच्या आतमध्ये जे महात्मा ज्योतिबा फुले मार्केट आहे तिथे तुम्हाला हे शॉप नंबर 108 सर्वज्ञ ड्रायफ्रुट्स मिळेल. तर या स्टोअरला व्हिजिट करा आणि तुमच्या आवडीनिवडीनुसार खरेदी करा. तर धन्यवाद तुमचे एवढे सर्व प्रोडक्ट आम्हाला दाखवल्याबद्दल.
जरूर, तुम्ही आमच्या दुकानात आल्याबद्दल तुमचाही आभार.